नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तुमच्या खात्यावरती थेट 4000 रुपये जमा होणार आहेत. 26 जानेवारीला तुमच्या खात्यावरती थेट 4000 रुपये जमा केले जाणार आहेत. हे नेमकं पैसे कशाचे जमा होणार आहेत ते पुराव्यासहित आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी PM किसान योजनेचा 16व्या हप्त्याची जर तुम्ही वाट बघत असाल तर तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. आणि त्यानंतर जर तुम्ही नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याची वाट जर बघत असाल तरी देखील तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कळ दाबून थेट DBTद्वारे तुमच्या खात्यावरती ही रक्कम जमा केली जाणार आहे. कारण मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार PM किसान योजनेची आणि नमो शेतकरी योजनेची जी काही रक्कम आहे ती मध्यवर्ती अकाउंटमध्ये या ठिकाणी जमा करण्यात आलेली आहे. या ठिकाणी SMS देखील या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तुमच्यासाठी फार मोठी आणि आनंदाची बातमी आहे. 26 जानेवारीला थेट तुमच्या खात्यावरती 4000 रुपये जमा होणार आहेत. नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता आणि PM किसान योजनेचा 16वा हप्ता असे मिळून तुमच्या खात्यावरती थेट 4000 रुपये जमा केले जातील. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. जय महाराष्ट्र.